नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या आणि हक्काच्या Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी महाडमधून येते. 2 दिवसापूर्वी प्रिया गोरे ही 17 वर्षीय अल्पवयीन मुलीचे महाड ST stand येथून अपहरण झाल्याची बातमी प्रसार माध्यमांमध्ये आली होती. अपहरण झालेल्या प्रियाचा मृतदेह आज सकाळी महाड केंबुर्ली येथे सापडला आहे. राज्यांमध्ये तरुण तरुणी, लहान मुले बेपत्ता होण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. काल सकाळी महाड ST stand येथून एक अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाल्याची घटना घडली होती. आज सकाळी त्याच प्रियाचा मृतदेह महाड तालुक्यातील केंबुर्ली या ठिकाणी सापडल्यामुळे तालुक्यामध्ये एकच खळबळ झाली आहे. वडील तुकाराम धोंडीराम गोरे यांनी महाड शहर पोलीस ठाण्यात अपहरण गुन्हा दाखल केला होता. मात्र या गुन्ह्याला वेगळंच वळण लागलं आहे. महाड शहर पोलीस या गुन्ह्याचा सखोल तपास करत आहेत. Swaraj Darshanसाठी प्रतिनिधी रामदास चव्हाणसह मी तुकाराम साळुंके, महाड.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.